80 सुटला या मैदानातला, त्यातला एक बाद झाला. तिकडे तिघ पळतायत, त्यातलाही दुसरा बाद झाला. आता दोघातच लढत चालू आहे. कोण होतोय 80 मध्ये बैलगाडी मालक सीमीला पात्र. इकडं सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 80चा निकाल, 81चा निकाल, 81चा निकाल आहे. 80 कुठे तुमच्याकडे दिलाय ना? 80 का 81? गट क्रमांक 80चा निकाल. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी प्रवीण काळे आंधळी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. कोळेकर बोरवेल सातेवाडीकरांचा भैरव पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
वळवा 81 वळवा.